मंडळी, priti's world eighty five या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत करते. मी आहे तुमची होस्ट प्रीती. तर आज आपण जात आहोत सगळ्यात जुन्या मंदिराला भेट द्यायला. हे आहे नालासोपारा येथील मंदिर मंदिर आहे, खूप जुनं आहे आणि तिथे आहे ना ज्या पाषाण मूर्ती काढलेल्या आहेत त्या अगदी या तलावातून काढलेल्या आहेत. तर हे समोर तलाव आहे, तर हे तलाव कुठे आहे मी चला दाखवते.
नालासोपारा पश्चिम उमराळे येथील असलेले चक्रेश्वर महादेव मंदिर हे भगवान शिवाला समर्पित असलेले एक प्राचीन आणि प्रसिद्ध मंदिर आहे, जे चक्रतीर्थ तलावाच्या मध्यावर आहे. नालासोपारा शूरपारका या प्राचीन शहराच्या गतवैभवाचे प्रतीक आहे. मंदिरासमोर एक चौथऱ्यावर दीपमाळ असून मंदिराची रचना साध्या बांधणीत असून यात मोठा सभामंडप आणि गर्भगृह देखील आहे. नालासोपाऱ्यामधील हे चक्रेश्वर महादेव मंदिर पंधराशे वर्ष इसवी सन पूर्वीचे असून हे मंदिर येथील बौद्ध स्तूप या प्राचीन वैभवाचे पुरावे मानले जातात. अपरांत म्हणजे कोकणची इसवी सन पूर्व पंधराशे ते इसवी सन तेराशे या काळातील राजधानी असलेले सुमारे अडीच हजार वर्षे एक व्यापारी केंद्र असलेले शूर्पारक म्हणजे हल्लीचे सोपारा या ऐतिहासिक आणि पौराणिक महत्त्व असलेल्या गावातील चक्रेश्वर महादेव मंदिर, त्याच्यासमोर चक्रतीर्थ तलाव ही अनेकांची श्रद्धास्थाने आहेत. निर्मळ महात्म्यातील वर्णनानुसार हे मंदिर तीर्थ परशुरामांनी स्थापित केले आहे. पाळपंजर नामक दैत्यास मारल्यानंतर भगवान विष्णूंनी आपले चक्र या तीर्थात धुतले म्हणून या देवस्थानास चक्रेश्वर व तलावास चक्रतीर्थ असे नाव पडले. या प्राचीन मंदिराचे आणि वैशिष्ट्य म्हणजे येथे एक हजार वर्षापूर्वी सुमारे सहा फूट उंचीचे वैशिष्ट्यपूर्ण व दुर्मिळ अशी एक ब्रह्ममूर्ती आहे. प्राचीन काळी या परिसरात एक बुरुड राजा राज्य करीत होता. त्याला धर्मराजा असेही म्हणत. तो अत्यंत दयाळू होता. प्रजेकडून कर सुद्धा घेत नसे. स्वतःच बनवलेल्या बांबूच्या टोपल्या विकून त्यातून आलेल्या पैशातून तो आपला खर्च भागवत असे. त्याच्या राणीची राहणीही साधी होती. ती दागिने घालत नसे. घरकाम करत स्वतः करीत असे. राजाच्या किल्ल्यापासून साधारणतः चारशे पन्नास मीटर अंतरावरील चक्रेश्वर तलावातून ती स्वतः पाणी भरीत असे. या तीर्थावर राज्यातील इतर स्त्रिया काठावरच पाणी भरत असत, परंतु राणी सरळ पाण्यावरून चालत तलावाच्या मध्यभागी असलेल्या कुंडातील पवित्र पाणी आणत असे व त्या पाण्याने चक्रेश्वर महादेवाला अभिषेक करत असे.
चक्रेश्वरावर असलेल्या श्रद्धेमुळे तिला ही सिद्धी प्राप्त झाली होती. काही मत्सरी स्त्रिया या राणीला सतत पाण्यात पाहत असत. एकदा या स्त्रियांनी राणीची फजिती करण्याचे ठरवले. एका सणाच्या दिवशी गावातील स्त्रियांनी राणीला विचारले की आज सण असूनही आपण एकही अलंकार घात कसा घातला नाही? दुसरी स्त्री म्हणाली, ही अलंकार हे तर स्त्रियांचे आभूषण आहे. महाराजांनी तुम्हाला दागिने कसे केले नाहीत? यावर सर्व स्त्रिया हसू लागल्या. त्याचे राणीला वाईट वाटले. तिने राजाकडे अलंकारासाठी हट्ट केला. दुसऱ्या दिवशी राजा राज्यातील प्रत्येक घरी जाऊन मला कर द्या असे बोलू लागला. आजपर्यंत राजाने कधीही कर मागितला नव्हता, त्यामुळे लोकांना आश्चर्य वाटले. लोकांनी किती कर हवा असे विचारले असता मला एक सुपारी द्या असे राजाने विचारले. लोक अचंबित होत होते. मात्र राजाच्या सांगण्याप्रमाणे प्रत्येक कुटुंबाने एक एक सुपारी राजाला दिली. त्या सुपाऱ्या विकून राजाने राणीसाठी दागिने केले. हे सर्व दागिने लेऊन राणी चक्रतीर्थावर गेली. नेहमीप्रमाणे राणी तलावाच्या मध्यावर असलेल्या कुंडातील पाणी आणण्यासाठी पाण्यावरून चालू लागली. मात्र ती त्या दिवशी पाण्यात पडली. आपण का पडलो हे तिच्या लक्षात आले होते. तिने चक्रेश्वराकडे माफी मागितली व घरी येऊन राजाला सर्व दागिने परत केले. सभामंडपात गर्भगृहाच्या समोरील बाजूस एक उंच चौथऱ्यावर नंदीची प्राचीन मूर्ती आहे. गर्भगृहाच्या दर्शनी भिंतीवर देवकोष्टकांमध्ये डाव्या बाजूला गणेश व उजव्या बाजूला चक्रधारी विष्णूंची मूर्ती आहे. गर्भगृ गर्भगृहामध्ये मध्यभागी शिवपिंडी आहे. सभामंडपाच्या उजव्या बाजूला एक लहानशा मंदिरात मारुतीचे स्थान आहे. येथील वैशिष्ट्य म्हणजे या मारुतीला चक्क मिशा आहेत. तसेच या मूर्तीला पायाखाली मूर्तीच्या पायाखाली गुजरातमधील हनुमंताच्या मूर्तीच्या पायदळी दाखवतात तशी सिंहिका राक्षसी म्हणून एक छोटी देवी मूर्ती आडवी ठेवण्यात आली आहे. हे मंदिर साध्या बांधणीचे असले तरी मंदिराच्या आवर्त आवारामध्ये मूर्तीमुळे एका ऐतिहासिक दृष्टिक दृष्ट्या अधिक महत्त्व प्राप्त झाले आहे. त्यातही यातील ब्रह्मदेवाची मूर्ती भाविकांप्रमाणे अभ्यासकांसाठी क औत्सुकतेचा विषय ठरलेला आहे. मंदिराच्या आवारात उघड्यावर असलेली ही मूर्ती सहा फूट पाच इंच बाय दोन फूट एवढ्या आकाराची आहे. ही मूर्ती अकराव्या बाराव्या शतकातील असलेल्या अभ्यासकांच्या अंदाज आहे त्यांचा. ही मूर्ती अठराशे पन्नासच्या सुमारास सोनारभट येथील एका शेतामध्ये सापडली असे ठाणा गॅझेटेर गॅझेटेरियामध्ये लिहिलेले आहे. एकोणीसाव्या शतकामध्ये मध्यापर्यंत ही मूर्ती दत्ताची म्हणून तिची पूजा केली जात होती. स्थानिकांच्या या मूर्तीला चाबुकस्वार गावाचे रक्षणकर्ता म्हणून ओळखत असत. आताही काही जण विश्वकर्मांची मूर्ती असल्याचे समजतात. मात्र ही मुळात ब्रह्मदेवाची मूर्ती आहे. सात फूट तीन इंच उंचीच्या शिळेवर ही पूर्णाकृती मूर्ती एका बाजूने कोरलेली आहे. मूर्ती त्रिमुख आणि चतुर्भुज आहे. तिन्ही मुखावर सुबक नक्षीमाम नक्षीकाम केलेले आहे. उंच मुकुट आहे. मूर्तीवर केलेल्या मधल्या मुखास टोकदार डाळी दाढी आहे. वरच्या हातात सूत्र, लांब दांड्याची पळी. डावीकडे वरच्या हाताला वेदपोथी, खालच्या एका हातात जपमाळ व दुसऱ्या हातात तेलाचा गडू कोरलेला आहे. या मूर्तीच्या पायाशी सुमारे आठ इंच उंचीच्या स्त्री प्रतिमा आहेत. त्यातील एका स्त्रीच्या हातात स्त्रुक तुपाचे पात्र आहे व दुसऱ्या हातात शस्त्र. ब्रह्मदेवाच्या मूर्तीच्या पायाशी उजवीकडे हंसाची प्रतिमा कोरलेली आहे. मूर्तीच्या गळ्यात साधी पट्ट्याची माळ व तिच्या मधोमध आणि दोन्ही बाजूंना उंचवटे आहेत. डाव्या खांद्यावर मृगचर्म आणि खांद्याच्या किंचित खालच्या बाजूला हरणाचे डोके दिसते. त्याचबरोबर गळ्यातली जानवे जांघेपर्यंत लांब आहेत. कमरेचे वस्त्र बक्कल असलेल्या पट्ट्याने बांधलेले आहेत. हे वस्त्र उजव्या जांघेवर एका गाठीने बांधले आहे. मूर्तीचे पादपीठ व प्रभावळ हे भाग पूर्णपणे कोरलेले नाहीत. तसेच येथे असलेल्या बाकीच्या पाषाणरूपी मूर्त्या ह्या समोरच्या तलावातूनच इथे भेटलेल्या आहेत असं इथे सांगण्यात येतं. तर चला मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि दिलेली माहितीसुद्धा आवडली असेल तर तुम्ही या मंदिराला नक्कीच भेट द्या. खूप सुंदर आणि सुरेख असं मंदिर आहे हे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि अजून तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा.